चाळीसगाव तालुक्यातील करजगाव येथील तरुण शेतकरी कांतीलाल मांगीलाल पाटील राहणार करजगाव यास गंभीर मारहाण केल्याची घटना सोमवार दिनांक 4 मार्च 2024 रोजी उघडकीस आली. घटना अशी, दिनांक 1 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजता फिर्यादी कांतीलाल याने गोकुळ बाळू सानप याला सांगितले की गावात जत्रा असल्याने गावात बैलगाडा शर्यत ठेवा. त्यावरून दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला व तिथून कांतीलाल शेतात गुरे ढोरे चारा पाणी करण्याकरिता निघून गेला. त्यानंतर आरोपी गोकुळ बाळू सानप हा शेतात येऊन त्याच्या हातातील लोखंडी पाईपने माझ्या पायावर, डोक्यावर, मांडीवर, पाठीवर गंभीर दुखापत केली. त्यानंतर तुला मारून टाकीन अशी धमकी दिली. पैसे किती लागले तरी मी चालेल, मी तुला जिवंत ठेवणार नाही. शिवाजी आव्हाड व सतीश दराडे हे माझ्या पाठीशी आहे अशी धमकी मला दिली. त्यानंतर तेथे कैलास पवार व संतोष बोडके आले, त्यांनी आमचे भांडण सोडविले असे फिर्यादीत म्हटले आहे. गंभीर दुखापत असल्याने फिर्यादी कांतीलाल मांगीलाल पाटील यांचा सरकारी दवाखान्यात उपचार सुरू होता. मात्र गंभीर दुखापत असल्याने पुढील उपचारासाठी खाजगी हॉस्पिटल YP Patil Chalisgaon येथे त्यांना हलवण्यात आले होते. दिनांक 4 मार्च 2024 रोजी आज या प्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात भारतीय दंडसंहिता 1860 अधिनियमची कलम 326, 323, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करीत आहे.